अभ्यास म्हटलं की कंटाळा आलाच समजा. अभ्यास हा नेहमी कंटाळवाणा असतो, पण हाच कंटाळवाणा अभ्यास मनोरंजक केला तर लई मज्जा येते आणि त्यासाठी शिक्षण मनोरंजक पद्धतीने शिकवणारे शिक्षक असायला हवेत. आज आपण अशाच शिक्षकांची गोष्ट पाहणार आहोत, ज्यांनी एकदम खतरनाक परिस्थितीमध्ये कोविडच्या लॉकडाऊनमध्ये भिंतींना स्मार्ट बनवण्याचा निश्चय शिक्षकांनी केला. संत ज्ञानेश्वरांनी जशी भिंत चालवली तशी इथल्या शिक्षकांनी गावातल्या भिंती बोलक्या करण्याचा धडाका लावला. विद्यार्थ्यांची शिक्षणाची आवड कमी होऊ न देण्याच्या उद्देशाने शिक्षकांनी चक्क अभ्यासाचे गाव साकारलं. आपल्या विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी असा काही जुगाड केला की ते पाहून कुणीही म्हणेल, आईला हे भन्नाट आहे.
याविषयीची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी Bhannat Maharashtra या यूट्यूब चॅनेलवर सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, नक्की पहा.